विजयी भव या कार्यक्रमामध्ये पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आता निवडणुकीच्या प्रक्रियेला अवघे काही तास शिल्लक राहिलेले आहेत. प्रत्येक उमेदवार आपापल्या परीनं आपली छबी, आपलं केलेलं काम मतदारांच्यापर्यंत पोहोचवत आहे. पण ज्यावेळेस हे मतदार मतदानावर मतदान करण्यासाठी त्या केंद्रावरती जातील त्यावेळेस त्यांच्यासमोर दोन ते तीन पर्याय असणार की यापैकी मी कुणाला निवडायचं. आणि त्यासाठीच जे मतदार आहेत त्या मतदारांनीच विचार करायला हवा की मी मतदान नेमकं कुणाला करणार आहोत. सध्या आपण आहोत हातकणंगलेमध्ये आणि हातकणंगलेचं चित्र आपण TV NXT मराठीच्या माध्यमातून, ग्राउंड रिपोर्ट्सच्या माध्यमातून, इथल्या विश्लेषणाच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवले. या ठिकाणी बहुरंगी लढत आहे, प्रत्येकच पक्ष विजयाचा दावा करतायत. आता आपल्या सोबत आहेत राष्ट्रवादी अजित पवार गटाचे उमेदवार अनिस सलीम मुजावर आहेत. अनिसजी नमस्कार.
नमस्ते.
अवघे काही तास आता निवडणुकीला शिल्लक राहिलेले आहेत. मी सुरुवातीलाच म्हटलं की मतदारांच्या समोर पर्याय आहेत की मी कुणाला निवडावं, तुमच्यासाठी मतदारांनी मत टाकावं यासाठी काय सांगाल, काय पॉझिटिव्ह गोष्टी तुम्ही घेऊन आलाला?
निश्चितच आज आपण लोकशाही देशात राहतो आहे आणि मतदार जो आहे तो हा देशाचा केंद्रबिंदू आहे आणि निवडणूक ही त्याच्यासाठी असणारी एक सुवर्ण संधी आहे. समाजाचं परिवर्तन करत असताना किंवा देशाला विकासाच्या दिशेने नेत असताना एक मतदार खूप महत्त्वाची भूमिका निभावत असतो. आणि मतदानाच्या दृष्टिकोनातून सांगायचं झालं तर प्रत्येक मतदार जो आहे त्याने मतदान करताना प्रामुख्याने प्रत्येक उमेदवाराची चाचपणी केली पाहिजे, त्याची पूर्ण माहिती घेतली पाहिजे, त्याची पार्श्वभूमी बघितली पाहिजे, त्याचा पुढचा विजन पाहिला पाहिजे आणि त्या अनुषंगाने मतदान केलं पाहिजे. ना की काही आर्थिक घडामोडीतून किंवा कोण सांगते म्हणून करण्यापेक्षा स्वतःच्या पातळीवरती त्यांना परीक्षण करून निर्णय घ्यावा असं माझी अपेक्षा आहे.
तुम्ही सांगितलं की प्रत्येकानेच पार्श्वभूमी बघितली पाहिजे. आपली पार्श्वभूमी एक चांगली उच्च विभूषित आहेत समाजकार्यामध्ये, काय आहे नेमकं?
साहेब, मी सर्वप्रथम सांगतो की एक सर्वसामान्य कुटुंबातील युवक आहे. अत्यंत गरिबीतून शिक्षण घेत आम्ही आज आमचं कुटुंब स्थावर होत आहे. प्रामुख्याने सांगायचं झालं तर वडील मजुरी करायचे, यंत्रमाग कामगार म्हणून त्यांनी काम केलं. त्याचबरोबर माझी आईसुद्धा लक्ष्मी औद्योगिक वसाहतीमध्ये मजुरी करून आम्हाला शिक्षण दिलं. जवळपास चौदा वर्ष त्यांनी तिथं काम केलं आहे आणि जेमतेम परिस्थितीतून आम्ही घडत गेलो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आईवडिलांनी सगळ्यात मोठं जे आम्हाला शस्त्र दिलं ते आमच्यासाठी होतं शिक्षण. आणि त्या शिक्षणाच्या बळावरती आम्ही आज पुढे येत असताना प्रामुख्याने मी बारावीपासूनच काम करत करत माझं शिक्षण घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर मी बी कॉम केलं, एम कॉम केलं, बी एडही केलं. त्याचबरोबर आता मी सध्या शिवाजी विद्यापीठात पी एच डी करतो आहे. आणि मनामध्ये हाच उद्देश होता की शिक्षण घ्यायचं आहे तर फक्त स्वतःच्या स्वतःपुरता किंवा घरापुरता मर्यादित न राहता त्या शिक्षणाचा कुठेतरी आपल्या समाजासाठी, आपल्या गावासाठी उपयोग व्हावा.
ह्या उद्देशानं मी काम करत गेलो आणि मागच्या आठ वर्षापासून मी सामाजिक क्षेत्रामध्ये काम करतो आहे. वेगवेगळे उपक्रम आम्ही महाविद्यालयापासूनच प्रत्येक पातळीवरती राबवतो आहे. रोटी डे असेल, आमच्या सरकारी शाळाच्या सुधारणा असतील, आमच्या महिलांचे प्रश्न असतील, युवकांचे प्रश्न असतील, असे प्र विविध प्रश्न आम्ही सातत्याने समाजासमोर आणून प्रशासनावर धारेल धरतो आहे आणि प्रशासनाला त्या करण्यासाठी आम्ही भाग पडतो आहे. अशा प्रकारची पार्श्वभूमी माझी आहे. आणि प्रामुख्याने निवडणूक हा माझा उद्देश नाही आहे. आम्ही समाजाच्या दिशेनं समाजाच्या विकासासाठी काम करत आलो आहे आणि याही पुढे आम्हाला समाजासाठीच काम करायचं आहे. निवडणूक एक आलेली संधी आहे, ती मिळो अगर न मिळो, पण आमचं काम हे आम्ही सातत्याने चालू राहील.
तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे माध्यमातून कामं केलेले आहेत, विशेषतः हसन मुश्रीफ यांचं आपण नेतृत्व स्वीकारलं, काय त्याच्यामागं भूमिका आहे आपली, का त्यांचंच नेतृत्व स्वीकारलं? कारण तुम्हाला अनेक पक्षांकडून सुद्धा विचारणा झाली असेल की तुम्ही आमच्या पक्षात या, आमच्या पक्षातून लढवावी, पण मुश्रीफ हाच पर्याय आपण का निवडला?
शंभर टक्के. कारण मी जो आलो आहे तो समाज क्षेत्रातून आलो आहे, सामाजिक क्षेत्रातून काम करणारा मी एक कार्यकर्ता आहे आणि मला राजकारणाची एवढी माहिती नाही आहे. पण मी पुढे येत असताना मला सातत्याने एक चेहरा दिसत होता जो कामातून आलेला माणूस आहे, जो सर्वसामान्यांसाठी झटतो आहे, गोरगरिबांसाठी काम करतो आहे, आरोग्यदूत म्हणून काम करतो आहे, महाडॉक्टर म्हणून काम करतो आहे. असा आमचा एक नेता आमच्या भागातील आहे याचा आम्हाला अभिमान वाटत वाटत होता आणि तो चेहरा म्हणजे म्हणून मी मुश्रीफ साहेबांना बघतो, आदरणीय मुश्रीफ साहेबांना. मुश्रीफ साहेबांनी जे काम केलं मागच्या पंचवीस तीस वर्षामध्ये, आमदारकी असेल त्याच्या आधी पण जवळपास चाळीस पन्नास वर्षांपासून त्यांचा जो अनुभव आहे, त्यांचा जो कामाचा रेटा आहे तो प्रामुख्याने मी त्याच्यामुळे मी प्रभावित झालो आणि मला असं वाटलं की जर कामच करायचं असेल तर अशा माणसाच्या मार्गदर्शनाखाली काम करावं, अशा माणसाच्या प्रेरणेतून काम करावं आणि या अनुषंगाने मी राष्ट्रवादीची निवड केली आणि विशेषतः मुश्रीफ साहेबांचं मी नेतृत्व स्वीकारलं.
ज्यावेळेस एक नाही मतदार असतात त्यावेळेस मतदारांच्या समोर वेगवेगळ्या प्रकारच्या समस्या असतात, त्या समस्या कुठं घेऊन जायचा, आपला आवाज कुणापर्यंत पोहोचवणार, तर ते एक असतं माध्यम आणि ते घर असतं ते म्हणजे नगरसेवकाचं. आज आपण नगरसेवक पदासाठी आहात, आज उद्या एक नाही मतदार तुमच्याकडे येतील या निवडणुकीच्या नंतर, विजयाच्या नंतर, पण त्या आल्यानंतर असे कोणते मूलभूत प्रश्न आहे की ज्याच्यासाठी तुम्हाला प्रशासनाबरोबर झगडावं लागेल?
प्रामुख्याने साहेब आज बघितलं तर गावामध्ये अनेक प्राथमिक गरजांचे सुद्धा अभाव आहे. जसं की आम्ही पाहतो की महिलांसाठी स्वच्छ शौचालय नाही आहेत, सुरक्षेच्या दृष्टिकोनातून आमच्याकडं सी सी टी व्ही यंत्रणा नाही आहे. युवकांसाठी जर विचार केला तर कुठेही प्रशस्त अशी M P S C U P S C करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अभ्यासिका नाही आहे, प्रशस्त ग्रंथालय नाही आहे आमच्याकडं. त्याचबरोबर क्रीडा संकुलाचा प्रश्न आमचा पंचवीस वर्षापासून रखडलेला आहे. त्यामुळं आज तालुक्याचं गाव असताना देखील आमच्या मुलांना इथून कोल्हापूरला, सांगलीला, इचलकरंजीला अशा परगावाला जाऊन त्याच्या क्रीडाची तयारी करावी लागते, त्यांना तिथं प्रॅक्टिस करावी लागते. पण एक खंत अशी वाटते की आपलं गाव तालुक्यात असताना इतक्या सगळ्या गोष्टी आपल्याकडं असताना ह्या गोष्टी आपल्याकडं प्राथमिक गरजा आपण पूर्ण करत नाही. ह्या काही बेसिक कन्सेप्ट्स आहेत. त्याचबरोबर आम्ही पाहतो की महिलांना रोजगाराच्या संधी जर पाहिल्या तर आज आमच्याकडं औद्योगिक वसाहती आहेत, पण स्वयंरोजगारासाठी आमच्याकडे काही पर्याय आत्ता नाही आहेत, ज्याने जेणेकरून महिलांना रोजगार निर्मिती होईल, स्थानिक पातळीवरचा रोजगार वाढेल. आणि आज आम्ही अशी परिस्थिती आहे साहेब की औद्योगिक वसाहतीमध्ये जर पाहिलं तर प्रामुख्यानं जर शासनाचा निर्णय जो आहे की स्थानिक कामगारांना आपल्याला ऐंशी टक्के तिथं प्राधान्य द्यायचं आहे, पण वास्तविकता जर पाहिली तर प्रामुख्याने तर परप्रांतीय जास्त आहे.
हं.
त्यामुळे अनेक आमच्या स्थानिक कामगारावरती अन्याय होतो आहे, तो अन्याय आम आम्हाला रोखायचा आहे. आणि याचबरोबर युवक असतील, महिला असतील आणि ज्येष्ठ महिलांना मी प्रामुख्यानं सांगायचं आहे की मुश्रीफ साहेबांचं जसं काम कागलमध्ये आहे, अखंड जिल्ह्यामध्ये आहे, त्या पातळीचं काम आम्हाला हातकणंगलेमध्ये करायचं आहे. त्यांच्यासाठी वेगवेगळ्या योजना राबवायच्या आहेत आणि त्या योजना पोहोचवण्यासाठी एक दूत म्हणून आम आम्हाला त्यांच्यापर्यंत पोहोचायचं आहे. आणि या अनुषंगानं आम्ही आज आम्ही मैदानात उतरलो आहे.
शेवटचे एक दोन प्रश्न. त्यातला एक प्रश्न असा की पहिल्यांदाच आपण निवडणुकीला सामोरे जात आहात. याच्या अगोदरची निवडणूक आणि आपण एक उच्च शिक्षित आहात, निवडणुकीचे संदर्भ, निवडणुकीचे बारकावे आपल्या सगळ्यांना ठाऊक आहे. शेवटच्या टप्प्यामध्ये अगदी वेगवेगळ्या पातळीवरती वारं फिरवलं जातं, मतदारांना वेगवेगळ्या प्रकारची प्रलोभनं दिली जातात. अशा परिस्थितीमध्ये एक सर्वसामान्य कुटुंबामधून आलेला, ज्याला समाजासाठी काहीतरी करायचं आहे, तो या निवडणुकीला सामोरे जातोय. कसं या सगळी आव्हानं तुम्ही पेलता?
निश्चितच प्रामुख्याने मला सांगायचं आहे की कोणत्याही क्षेत्रामध्ये जात असताना, कोणतंही काम करत असताना सगळ्यात महत्त्वाचा भाग असतो तो उद्देश. आणि तो जर प्रामाणिक उद्देश असेल आणि कामाची पाठीमागील प्रा पार्श्वभूमी प्रामाणिक असेल, तळमळ असेल, तर शंभर टक्के ईश्वरसुद्धा त्याच व्यक्तीला साथ देतो ज्यांना ज्यानं कष्ट केलं आहे, ज्यानं प्रामुख्यानं स्वतःला तयार केलं आहे, ना कुठलाही वारसा असताना, ना कुठलीही अपेक्षा असताना तो तळमळीनं पळतोय, शंभर टक्के ईश्वर देखील त्यांनाच साथ देतो. त्यामुळे मला त्याच्यावरती विश्वास आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात का तीन चार दिवसामध्ये जे काही प्रलोभने होतील, पैशाचं हे होईल, पण मला त्याची काही फिकर नाही आहे, कारण मी काम करण्याच्या उद्देशानं तिथं जातो आहे. आणि मी पहिलाही तुम्हाला सांगितलं की ही संधी आहे, मी प्रयत्न नक्की करतो आहे, जिंकू हारू तो नंतरचा भाग आहे, पण काम हा माझा उद्देश आहे. त्यामुळे मी आजपर्यंत काम करत आलो आहे आणि पुढेही काम करत राहीन. त्यामुळे माझ्यावरती असं कुठलंही बर्डन नाही किंवा मला जिंकायचं असे काही माझ्याकडे अपेक्षा नाही आहे, पण मी काम करायच्या उद्देशाने यात पडतो आहे. आणि निश्चितच मला येणारी सुज्ञ जनता जी आहे माझ्यासमोरील शंभर टक्के माझ्या उद्देशाला सार्थ ठरवेल आणि मला साथ देईल आणि त्यांच्या बळावरती मी अजून जोमाने काम करेन याची मी तुम्हाला शाश्वती देतो.
शेवटचे काही तास शिल्लक राहिलेले आहेत. शेवटी मतदारांना काय आवाहन कराल?
मला नम्र आवाहन असं करायचं आहे की तुमच्याकडे येणारा प्रत्येक उमेदवार, तुम्ही मी म मगाशी जसं सांगितलं की तुम्ही त्याची चाचपणी करत असताना त्याचा उद्देश विचारा, त्याचा विजन विचारा, त्याला पाच वर्षामध्ये काय करायचं आहे हे त्याच्याकडे समजून घ्या आणि त्या अनुषंगाने तुम्ही विचार करा. फक्त तो येतोय, पाया पडतोय, जातोय किंवा हा माझ्या ओळखीचा आहे, जातीतला आहे, पातीतला आहे हे न बघता जात धर्म बाजूला ठेवून कामाच्या माणसांना संधी द्या, कष्ट करणाऱ्या माणसाला संधी द्या, त्याचा प्रामाणिक उद्देश आहे त्यांना संधी द्या आणि विशेषतः उच्च शिक्षितांना संधी द्या. कारण आज नगरपंचायत प्रशासनावरती असेल किंवा मंत्रालयाच्या पातळीवरती असेल, जो काही निधीचा रेटा आणायचा आहे, ज्यासाठी प्रयत्न करायचे आहेत, त्यासाठी उच्च शिक्षित तरुण तिथं असणं गरजेचं आहे, पळणारा तरुण तिथं असणं गरजेचं आहे. फक्त मातब्बरांना किंवा घराणेशाहीला चालना देण्यापेक्षा नवीन युवकांना संधी द्या, नवीन बदल आपल्याला यातून निश्चित दिसेल, अशी मी विनंती मतदारांना करतो.
तर शेवटी विजयीभवमध्ये आपण इथंच थांबतोय. एका तत्व तत्ववेत्यानं म्हटलेलं होतं की की नाही, जग बदलण्यासाठी फार काही मोठं करण्याची गरज नाही. हाताच्या बोटावरती असणारी जी काही तरुण आहेत, पण ज्यांच्यासमोर उद्देश आहेत, असे पाच ते दहा तरुण माझ्या हातामध्ये द्या, मी हा जगाचा इतिहास बदलून दाखवेल.
एक उद्देश घेऊन या नगरपंचायतीच्या निवडणुकीमध्ये स्वतः उतरलेले आहेत. आगामी काळामध्ये त्यांनी जो मानस केलेला आहे तो मानस कितपत पूर्ण होतो, जनता त्यांनी केलेल्या आव्हानाला कसा प्रतिसाद देतं हे पाहणं खूप महत्त्वाचं आहे. तुर्तास आपण इथंच थांबतोय, पण आपण पाहत राहा T V next मराठीचा विशेष कार्यक्रम विजयी भव.